नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. आज आपण परत एकदा आपल्या गावी आलेलो आहोत. हे चैतन्यमय कोकणचे जे होल्डर आहेत त्यांना मुंबईला नेण्यासाठी खास करून. हाय कर, हाय कर, हाय कर. हम्म. तर चला ये, ये इकडे, इकडे या. येता येता जरा कोकणाचा जरा हिरवगार दृश्य कसं आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, हे एक आहे वडाचं पुरातन झाड, आमच्या अगदी लहानपणापासून आहे. चला, इथून चढायला जमेल तुला का हात देऊ? चल सरळ चल, सरळ चल. बघ नीट नीट नीट, सावकाश सावकाश. इकडे इकडे यायचं, इकडे माझ्या मागून ये, ये माझ्या मागून. आणि हे सुद्धा आमच्या लहानपणापासूनच झाड आहे, खूप जुनं आहे. आज आम्ही आलेलो आहोत, थांबा, आज आम्ही खऱ्या अर्थाने आलेलो आहोत ते म्हणजे एखादी झाडाची बी रुजले रुजते खाली, तर तीच आपल्याला नेऊन कुठेतरी लावायची आहे. एखादं झाड चांगल्या ठिकाणी वाढलं तर वाढेल, तेच शोधायसाठी आज आलेलो आहोत आम्ही. आणि थांब उभा राहा एका जागेवरती. फणस कुठे दिसला तर फणसाची फणससुद्धा घेऊन जाऊ. तुर्तास बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो. घेतो थांब. मंडळी हे बघा, हे अशा प्रकारचं ह्याला कोंब आलेला आहे. हा जातो जमिनीमध्ये आणि मग नंतर वरतून पाकळ्या येतात, त्याच्या बियांचं गर असतात ते, आणि मग नंतर त्याचं रोपटं बनतं. आता ते कसं बनतं ते पण तुम्हाला दाखवतो, कुठेतरी भेटेलच. चला, त्या काजूच्या बियाने हा रोपटा अशा प्रकारचा दाखवतात तयार होतो. तिथंच मंडळी हे सुद्धा एक सुशोभीकरणाची वेळ आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, पूर्वी खूप लोक घराच्या आजूबाजूला लावायची, कुंपणांवरून तर खूप छान दिसायची. आता फारशी कोण लावत नाही. आणि त्याहीपेक्षा इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला दाखवतो मी, ने नैसर्गिक जे कलर जे बनवले जायचे. हा आहे सागाचं झाड, तुम्ही बघत असाल एका बाजूने ते वरती आलेलं आहे. तर याच सागाच्या पानापासून आता तुम्ही बघा, तुमच्यासमोर मी खुट खुटला आहे त्याला, आणि असं चिघळल्याच्या नंतर, असं म्हणजे त्याला बारीक केल्याच्या नंतर हा प्युअर रेड कलर तुम्ही बघत असाल, हा रेड कलर तयार होतो तो या सागापासून. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत म्हणजे आपल्याला निसर्गातर्फे भेटत असतात. चला,
मला तिथं काटे लागतात, तिथंच लक्ष येते.
हो हो होय काय?
खरंच
हो खराच रक्त येतो.
खोटं नाही बोलत मी.
हो हो, तर मी कुठं काय बोलतोय. चला चला खाली
खरंच आहे.
सावकाश. दुसरी ही हिला बोंडुकलीची येईल की काहीतरी म्हणतात, असं काहीतरी आहे. ह्याला खूप वरती काटे आहेत बघा. जंगलात चालते वेळी अशी जर वेळ कुठे दिसली तर ह्या वेळीपासून चार हात लांबूनच चालायचं, जेणेकरून हे अरे हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू. तिला काटे आहेत तर ते लगेच त्याला आता मी तोडून टाकतोय.
एक पण इथं आता ना.
मंडळी हे बघा, इथे आणून ती बी लावलेली आहे आणि जसं मी तुम्हाला म्हटलंय ते पण तुम्हाला मी दाखवेनच. चला,
एवढी गर्भवती तिला सुट्टी परवा.
चुरण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बरीचशी चूर्ण आलेली आहेत. आणि लिंबूवर लिंबू आताच मी एक हाताजवळचा काढलाय. नाही नाही बोलता बोलता यावर्षी लिंबूवरती लिंबू भरपूर आलेले आहेत. हे बघा या बाजूला इकडे भरलेला आहे हा घोडपुरा. इकडे आहे ती छोटी आहेत, ती राहू द्या. काढ नाही बघ, हे वरती सगळी तयार आहेत बघ.
नाही तयार मी परवा काढला होता.
तयार मग आता ते ठेवून कोण खाणार आहे इथं? निदान रस येईल तरी येईल.
रस आहे.
मग अरे तुला काय सांगताय, गरका घे ना, ती घेतली होतीस तीच.
अरे जर का नाही तिला.
मग म्हणून तर मी तुला बोललो होतो दोघांना लागल. गरका आणता, गरका आणता घेऊन ये पप्पा जा. आणि या बाजूला आहे अननसाची बाग. हे बघा भरपूर अननस आलेले आहेत आपल्याकडे. इकडे तर गुच्छामध्ये अननस आहे ते बघा, चिक्कार त्या बाजूला सुद्धा. आणि कुठला घेतेस काढून ग?
हे मोठा आहे तो घे.